Ganpati Bappa.
Morya.
7:22 झाले आहेत. आम्ही एंट्री केलेली आहे.
Good morning.
Good morning. आणि हा पण शाहू आहे. ही बघा, इंडिगोच्या चेक इनची खूप मोठी लाईन आहे. Hello and welcome to TnC My Way. Me Alpana तुमचं माझ्या चॅनलवरती स्वागत करते आणि आज आम्ही चाललेलो आहोत Manali ला. वेळेवर उठून तयार झाल्याबद्दल शौर्य आणि मौर्यला शाबासकी. या वेळेला त्यांनी 5:30 वाजता उठून 6:30 पर्यंत तयार होऊन आम्हाला खूप सहकार्य केलेलं आहे. सो आम्ही आता वेळेवर एअरपोर्टला पोचलोय आणि आमचं बॅगेज चेक इन करतोय. ह्या वेळेला आम्ही फक्त चौघच ट्रिप करत नाही आहोत, तर Manali ला गेल्यावरती आमची एक्सटेंडेड फॅमिली आम्हाला जॉईन होणार आहे. So let's see. तत्पूर्वी माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. 7:50ला आमचं लगेज चेक इन झालेलं आहे आणि आमचा गेट नंबर आहे 24. Ready?
Yeah.
Are you ready, Shaurya? Security is done. Shahu, तुला चेक केलं ना सिक्युरिटीने?
हा.
है ना?
मला पण चेक केलं.
अजून लागायला वेळ आहे आपला.
पहाटे लवकर निघाल्यामुळे ब्रेकफास्टची वेळ ही एअरपोर्टला पोचल्यानंतरच होणार होती. शौर्य मौर्याला पण खूप भूक लागली होती. एअरपोर्टवरचे हे प्राइजेस बघून आम्ही चक्रावून गेलो, पण पर्याय नसल्यामुळे आम्ही तिथे ब्रेकफास्ट केला. हा टेबल आम्ही इथे पुल करून घेतलाय, कारण इथून शौर्य मौर्यला मस्तपैकी विमान आणि इथून असे विमान टेक ऑफ घेताना दिसत आहेत.
हा भैया आपल्याला
हे आम्ही 2 डोसे आणि 1 प्लेट इडली आणि ह्याचे आमचे किती झाले आहेत? 1660 रुपयाचे आम्ही हे 2 डोसे आणि इडली खातोय. आमचा आता नाश्ता करून झालेला आहे. 300 रुपयाची कॉफी मला टाकून द्यायला जीवावर आली आहे. संपवणार आहे मी at the cost of 300 rupees.
धूम्रपान और इलेक्ट्रॉनिक उपकरणों या मोबाइल फोन का प्रयोग करना,
ड्रायव्हर कुठे?
9 वाजलेत.
सीट बेल्ट,
आम्ही बोर्डिंग केलेलं आहे.
इलेक्ट्रॉनिक, आप अपने बड़े बैग को ऊपर वाले ओवरहेड बिन में और
And now to the most thrilling part of an aeroplane ride, the takeoff.
Mamma, पण तन्वत पण आहे.
हा, कुठे आलो? सनवर नाही आलो आपण. सनवरती नाही आलो आपण, ढगात आहोत. आलेले आहेत दोन खिडक्या आणि पाठीमागे मौर्य आहे. फायनली मी शौर्याला मांडीवर घेतलेलं आहे. I cannot give away this view. आणि ते खाली बर्फ दिसायला लागलंय. हे बघा, शाहूकडं झोपतंय. शाहू अजून जागा आहे. मौर्य झोपलाय का? शाहू झोपलाय. 2 तास शौर्य आणि मौर्यने छान झोप काढली आणि तेवढ्यातच अनाउन्समेंट झाली की आता विमान लँड होणार आहे. खालती आम्हाला चंदीगड सिटी दिसायला लागली होती. 12:30 झाले आहेत. ही आहे आमची गाडी. दुपारी 12:30च्या दरम्यान आमचा चंदीगड टू Manali हा प्रवास सुरू झाला. मध्ये आम्ही लंचसाठी एक ब्रेक घेतला. हे आलेला आहे आमचा अमृतसरी कुलचा कॉम्बो. 4:30 झाले आहेत. आम्ही Himachal Pradesh मध्ये आहोत.
3.5 तास दाखवते अजून.
अजून 3.5 तास जायचंय आम्हाला.
मध्ये 25 मिनिटाचा ट्रॅफिक आहे.
कंटाळलेलं आहे. शाहू विचारतोय कधी पोहोचणार.
झोपला नाही ना?
दुपारी 12:30 पासून आम्ही निघालोय, तेव्हापासून जो इतका भारी रस्ता आहे ना, फुल आपल्या मुंबई पुणा एक्सप्रेसवे सारखा एवढं छान इन्फ्रास्ट्रक्चर आहे.
ते मयुरीचं फेवरेट गाणं लागलं. ए, मयुरीचं फेवरेट गाणं लागलं.
मुंबई पुणा एक्सप्रेसवे टनल्सचे तर कौतुक आपल्याला आहेच, पण जेव्हा आम्ही इथे या हिमालयांमधले हे मोठे मोठे टनल्स आम्ही इथे बघितले, आम्ही भारावून गेलो होतो. रस्ते इतके सुंदर होते आणि आणखीन इतकं इन्फ्रास्ट्रक्चर इथे कन्स्ट्रक्ट होत होतं की आम्ही खूपच भारावून गेलो होतो.
वाजलेत आता 5:30. आम्हाला अजून 90-95 किलोमीटर Manali आणि इथे एवढा ह्यूज हा जाम लागला आहे. ऑलमोस्ट 30-35 मिनिट्सचा जाम लागला आहे. मोठी पण आणि खालती ही बियास नदी. व्ह्यू एकदम ब्युटिफुल आहे, पण ह्यूज जाम.
मग साईडने जा.
ते समोरून गाडी आली, समोरून गाडी आली, सुटेल आता ट्रॅफिक जाम.
रात्रीचे 8:30 वाजले आहेत आणि आम्ही गेझलिंग इनमध्ये पोचलो आहोत. Thank you भैया. हे आहे gezelling inn, हे आहे त्यांचं रिसेप्शन. आणि आता आम्ही चाललोय. चल मौर्य, तू नको काय करू, चल. हॅलो. आवाज आला मला वैशीचा, म्हणून मी कॅमेरा चालू केला.
मला माहिती होतं.
मी तुझा मेसेज आता वाचला.
मला माहिती होतं की तुम्ही
एकदम सेम ना, मस्त. अयान कुठे आहे? अयानला भेटायला आतुर आहे.
झोपला झोपला
हा झोपला.
हा, तुम्ही रूम मध्ये जाऊन हाक मारतो.
आहे आमचा फ्लोअर, याच्यामध्ये ही 404 आमची रूम आहे. रूम चांगली आहे.
तुम्ही काय झोप नसता ना तुम्हाला रात्री?
सो ऑलरेडीच रूम मध्ये सगळे घुसलेले आहेत आम्ही आल्याबरोबर. इथे कपाट आहे.
गाडी त्रास आहे ना? हा, गाडी फिरते जाम ना.
अरे वा, बाथरूम किती मोठं आहे.
वा.
आणि ऑल्सो बाथरूम वर काय ऍक्टिव्हिटीज आहेत ते दिसत.
<laughs> बाथरूम मध्ये काय? ओके ओके, बाथरूम मधला ऍक्टिव्हिटीजचा शॅडो इथे दिसतो.
हलणार
<laughs>
थोडी दिसते.
आणि इथे आहे बाल्कनी.
व्ह्यू बघ.
ही बाल्कनी मी ऑलरेडीच हिच्या स्टेटसमध्ये बघितलेली आहे. <laughs> नाही, तू व्हिडिओ टाकलेलास ना. आणि हे आहे पूर्ण Manali रात्रीचं.
लोक दिसते सगळ्यांना.
असंच पडतं. So this is Manali. कसं वाटतंय मी?
थंड.
थंड वाटतंय ना?
हा.
चल मस्त. चला, रात्रीचे 11 वाजलेले आहेत.
अरे, 11 वाजले.
शौर्य मौर्य एकदम पॅक्ड आहेत. My Eskimos are packed.
सकाळी मी.
अशा पद्धतीने पूर्ण दिवस प्रवास करून आम्ही Manali ला सुखरूप पोचलो आणि उद्यापासून आमची ट्रिप सुरू होणार आहे. आता हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल आणि तुम्ही इथपर्यंत पाहिला असेल तर हा व्हिडिओ लाईक करायला विसरू नका आणि चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी तुम्हाला आमच्या ट्रिपमध्ये अजून कोण कोण आहेत ह्यांचं इंट्रोडक्शन देईन. तत्पूर्वी बाय बाय.